हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता जेवण? कुणाचं आता आमच्या गावाकडं तर काय आहे, नाश्त चहा चहा बरं नाश्ता करण्याऐवजी जेवणच करते ती, पण तरी आपल्याला उशीर होतो जेवायला. आता मी अजून चहा पण नाही पिली भावा बहिणीनो, चहा प्यायचा आहे. दादा चाय बसली माझ्यापाशी आणि मी बसली इथं बाहेर आपल्या शेडपाशी. तर पिऊ चहा. चहा मी पिली नाही, हे काय आता माझं लेकरू मला चहा करून आणणार आहे, पिया. तर आता मेहंदी जात आली बरं का भावा बहिणींनो, डोक्याची लावा लागल.
मी तेच म्हणलं मेहंदी लावली का काय म्हणलं, लय निसून बसली.
अगं नाही ग, मेहंदी कशाची लावली दादाची आई?
मला आणायची बाई मेहंदी, मला बी लावायची. आणि तेवढे जम्परला हुक बसव, नाही तर तो आणि लय भांडण होईना आता.
अयो भांडण, अगं मी कटाळले ग घरातच आधी भांडू भांडू.
हा, नाही तेच तर म्हणलं, मग तो जम्पर किती दिवस झाले शिवलेला आहे.
आ, देते ग, नको टेन्शन घेऊ.
नाही तेच तर म्हणलं.
अगं लय दादाची आई माग असत ग माझ्या, तुला माहिती नाही का?
हा, मला माहित आहे, पण तुला गोडे शिव हुका लावायच्या असल्या तर लाव, नाही तर मग बघ.
आ अग हा लावती लावती, नको टेन्शन घेऊ. अग सार घराचं वज डोक्यावर हाय.
अगं सगळ्यांच्याच राहत.
हा आणि पत्ता हलत नाही आपल्याशिवाय, त्याच्यामुळं होत कधी असं कधी तसं झालं असेल टाइम.
हा मग त्यासाठीच तुला म्हणलं माझ्या जम्पर गोडी दे, नाही तर तो आणि माझ्या लय भांडणं होते.
हा देते देते, भांडू नको माझ्या संग, मला अवसर नाही भांडायला, कोणाला म्हणून भांडू.
हा,
आवय शिवन्या, पिलूताईने चहा केल्यावर एका भांड्यात कप मांडून घेऊन ये. भाऊ बहिणीनं बसली बाहेर, वातावरण आज जरा बिघडलेलं आहे, पावसाचं वातावरण झालं या. तर तुम्हाला दाखवते मी असं टमकीन कशी काय म्हणतात पोळी कशी फुगती तसं आबाळ भरलं या टमकीने. हा दोन.
अहो, आज एक तारीख आहे, उद्या दोन तारीख, उद्या श्रावणी पोळा आहे, पाऊस चालणार.
आता आमच्याकडं कसं आहे, भाद्रपती पोळा असतो, आमच्याकडं श्रावणी पोळा नसतो या. तर हो का आता ह्यांची चालली कामाला जायची तयारी, मला प्यायचा चहा.
अहो पाय गेले.
भाकर आणि आणली का?
नाही तिथं आणू.
छत्री आणली.
तर चला भाऊ बहिणींनो, हो का
आता तिथं मोठा.
तुम्हाला सांगती, बसलोय आता, बसली बर का मी इथं ह्याच्यात
आलो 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 आलो
काय म्हणतात आपल्या शेडपशी, पाऊस टपा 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 टिपक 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 पडते तर या.
आलो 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 आलो.
ए मी येऊ का म्हणाव,
अय, चल ना मग,
कामाला जावं म्हणतीये, पण माझं घरीच लय काम आहे मला, जंपारण तीन शिवायचं.
चल ना मग,
हो पुढं आलीच मागून.
ये ना ये.
तर भावा बहिणींनो मस्त तुम्हाला सांगते, पाऊस चाललाय टप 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 टप.
मी कामाला जाणार आहे.
आ शिवण्या मला कामाला लावायच्या माग लागली काय मग?
नाही, कामाला जाणार आहे ना.
हा तू येते काय माझ्या संग कामाला?
हा,
कांदा लावाय
येते.
येते, मीच जाणार नाही तर तू कुठून येते?
मी येणार.
हा अगं पण मीच जाणार नाही.
मी पण येणार. नाही का जाणार?
तर काही पाऊस चाललाय, तुम्हाला दाखवते पाऊस कसा चाललाय. आणि आज जरा उशिराच उठले भाऊ बहिणींनो. आज रविवार, पुरींला शाळेला सुट्टी आहे, मग त्याच्यामुळं मी नाही लोड घेतला. आज काय पिया ना अपूर्वा शिवन्या तिघी बी बहिणी बहिणी घरीच आहे त्या, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. आता उद्या सोमवार, उद्या जात्या शाळेत, उद्या शाळा असत नाही पण पुरींला दोन तीन दिवस सुट्टी आहे अपूर्वा म्हणत होती. पियाला नाही पण पुरींला त्या दोन बारक्या पुरींला आहे सुट्टी. तर बघू चला पाऊस दाखवते. तर हो का चाललाय, हो का आबाळ तर टमकीवाणी गच झालं या. आणि ही झालंय पावसाचं टपटप लोकेशन. आता पाऊस आहे तवरच असं हिरवं हिरवं गार राहील, तिथून पुढं मग होईल ही काय म्हणतात त्याला, दोन जवळ पाऊस आहे तवर हिरवं राहतं. पाऊस बंद झाला ना की मग सुकायला चालू होतं. आता डोंगरन हिन हिरवागार झालाय. हो का चला चहा पिते भावा बहिणीनं, चहा नाही पिली अजून. शेडचा दरवाजा लावते, पिया करते चहा. मी बसली होती इकडं बाहेर. चाय चाय एक कप चाय, गरम गरम चाय, एक कप चाय, चाय चाय एक कप चाय, गरम गरम चाय. ती पुढची खिडकी उघडायची ना पिया.
तर मटकी कुठं आहे ग? मटकीला बघ कसं कोंब आलं. ही मटकी मटकी तुला मी ह्याच्यात काढ म्हणलं होतं ना पिऊ.
त्याला कोंब आलता रात्री.
अगं रात्री कोंब आलतं पण ह्याच्यात टाकून ठेव म्हणलं होतं. चाळण कुठं आहे? चाळण पाणी राहतं ना खाली.
एकच चाळण सापडली ना मला.
हा दे ती चाळण घे इकडं.
हा, एकच चाळण सापडली त्याच्यात कुठं?
एवढं कोंब नाही आलेलं आताच, नाही ह्याची गरज नाही मटकीची करायची. एवढं कोंब नाही आलं, चांगलं कोंब येऊ दे. मटकी कुठं आहे आपलं?
अगं मम्मी, सापडना चाळण मम्मी.
मटकीच कुठं म्हणतीये?
मी कोलगेट.
हा हरभरा मटकी भिजाय घातली होती मी. चहा ठेवलाय.
मग वांग करू का?
हा वांग ती एक चाळ, ती चाळण नाही ती दुसऱ्या स्टीलच्या चाळणी, दोन स्टीलच्या चाळणी.
आणि ती घावना.
रात्री मेहंदी काढली मी, पण लगेच पुसून टाकली होती. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. हो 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 हो. हिरवा भाजीपाला उडवावा लागल. पाऊस येतोय बाहेर.
ती उचल ना.
एवढा नाही पण टपा टपा टिपक पडायला लागल्या तर. या वांग्याचं कालवण आणि पिया भेंडी करायची. भेंडी भेंडी आहे ना हिरवी. हो का आताशे गोदाड्या.
धर चहा.
चहाला माझा चहा. Thank you. हा
Welcome welcome.
ही आराम खुर्ची आहे मायासाठी भावा बहिणींना. हो का ती मान पाठ दुखते ना त्याच्यासाठी आराम खुर्ची आहे माझ्यासाठी ही. अरे देवा, आराम करत असती ह्या खुर्चीवर मी असा आई असा आराम करते. आराम खुर्ची. त्या दिवशी मी आपल्या बगीच्यातल्या भेंड्या तोडल्या होत्या. आपल्या बगीच्यातल्या भेंड्या बी लय भारी आल्या त्या.
दोन दोन.
सगळ्या भेंड्या घेतल्या का?
हा हा.
हा हम्म कापते मी भेंड्या, झणझणीत असं भेंड्या. तर भावा बहिणींनो, <clears throat> रात्री मी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर बऱ्याच अशा पडीक पडलेल्यांनी आहे ना मला वाईट वाईट अशा घाण घाण शिव्या बी दिले ते. तर त्यांना मला एवढंच सांगायचंय की अगं संस्कारिक बायकांनो, तुम्ही किती संस्कारिक आहेत ना ही दिसतंय. तुम्ही तुमच्यात किती संस्कार कुटकुटके भरलेत ते, तुमच्यामध्ये किती संस्कार आहेत हे दिसतंय. आणि राहिली गोष्ट तर माझ्या आईबद्दल बऱ्याच अशा कमेंट केल्यात, तर माझ्या आईच्या उशा पायथ्याला तुम्ही नव्हत्या येऊन बसल्या. आणि राहिली गोष्ट तर माझ्या आईनं संस्कार आम्हाला असं नाही तर दिलं की तुमच्यासारख्या माकडांना काय म्हणतात का नाही, आम्ही घेण्या देण्याचं कुणाच्या वाट जात नाही. आमच्या आई शिकलेली नाही, पण तुमच्या आईबापासारखी हुकलेली पण नाही. तुमचं संस्कार बिघडले तर या कशामुळं माहितीये का, तुमच्यात कुटकुटकर जलन भरलेली आहे. आणि एखादा माणूस पुढं जात असल तर त्याला महाग कसा खेचायचा ही तुमच्यासारख्या नीच पातळीच्या लोकांना चांगलंच माहिती आहे. आणि राहिली गोष्ट तर माझा ऍक्सिडेंट व्हायची बर का, एकीचं म्हणणं आहे पिवळ्या डीपीवालीचं, जास्वंदीच्या फुलाचा डीपी ठेवलेला आहे पिवळा, तर तिला मला एवढंच सांगायचंय की माझ्या ऍक्सिडेंटची वाट बघती ती, माझा ऍक्सिडेंट झाल्यावर तू पालती पडा येणार आहे का काय माझ्या नवऱ्याकडं, माझ्या नवऱ्याखाली होय गय मन मन मनचन दे, हा पालती पडणार आहे का माझा घरदार परपंचा सांभाळायला तू माझा ऍक्सिडेंट झाल्यावर? मला पालती आपलं ऍक्सिडेंट माझा करतीच. माझा ऍक्सिडेंट करायच्या नादात असं नाही व्हावं की तुझाच मोठा कुठं तरी अपघात व्हायचा. महादेवाने ती नाही तुझ्यावर वेळ येऊ द्यावी म्हणजे झालं. माझा ऍक्सिडेंट करती या, माझा संसार करा यायची ही सवत माझी, माझी सवत यायची माझा संसार करायला. ही पिवळ्या डीपीवाली बिगर बापाची अवलाद आहे तिची, ती यायची आता.
अजून कोणची तरी ती लालग्या फुलावाली एक आहे, ती बी ती बी असंच हे करती, कमेंट टाकती मला. तर ह्या जाणे आहेत ना मोकळ्या सुटलेल्या आहेत बर का. ह्या मोकळ्या जाण्या आहेत, ह्यांना नाही ते राहिली काम धंद सटव्यांना. ह्या सटव्या देत्या दुसऱ्याला त्रास. पण ह्या सटव्यांना जर लईच खंतन खळखळ वाटत असली ना तर ह्यांनी यावं माझ्या ग इथं आणि माझा संसार करावा ह्यांनी. उगा डोकं खाते ते माझं मन कवड्या, माझा ऍक्सिडेंट करते ते ऍक्सिडेंट. होऊन दे, झाला तर झाला माझा ऍक्सिडेंट. तुमच्या जर चिन्यांना जर शांती भेटत असेल तर होऊन द्या, तेवढी पण माझी तयारी आहे सहन करण्याची, तुम्हाला आनंद देण्यासाठी बर का. फेस पड्यांनो, तुमचा फेस पाडला. तुमच्या जर आत्म्याला शांती भेटत असेल माझ्या ऍक्सिडेंटनी तर होऊ द्या ग माझा ऍक्सिडेंट, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तुमचं तरी काळीच बोक गार पडतेल ना माझा ऍक्सिडेंट झाल्यावर, हाय का नाही? तुमचं काळीच बोक गार पाडायसाठी तेवढी बी माझी तयारी आहे. अजून काय सांगू, कारण की माझ्या देवाने माझ्यापाशी तेवढी सहनशक्ती दिलेली आहे. तुमच्या इतकी जलन नाही दिलेली मला देवाने. तुमच्या इतकी जर जळत बसली असती तर एवढं मोठं साम्राज्य उभा केलं नसतं, शून्यातून विश्व निर्माण केलं नसतं, बरोबर का नाही? तर तुमच्यात आणि मायात फरक काय आहे माहितीये का? मी आहे ना प्रयत्न केलाय पुढं जाण्याचा, आणि तुम्ही आहे ना प्रयत्न केलाय पुढं गेलेल्याला मागं खेचण्याचा. आणि तुमची विचार करण्याची क्षमता थर्ड क्लास आहे आणि माझी विचार करण्याची क्षमता चांगली आहे. एवढा फरक आहे तुमच्यात माझ्यात. आणि राहिली गोष्ट तर माझा ऍक्सिडेंट व्हायची, तर तुमचं जर काळीच बोक माझ्या ऍक्सिडेंट होण्याने जर गार पडत असल तर माझी तयारी आहे तेवढं पण सहन करण्याची, तुमच्या नेत्रांना सुख देण्याची. पण तुमचं नेत्र लोकांचं वाईट बघण्यात आहे ना एक्सपर्ट आहे, तर म्हणजे ती नेत्र जास्त दिवस टिकणार नाही. तर जो माणूस दुसऱ्याचं वाईट होण्यात आनंद घेतो ना, दुसऱ्याच्या वाईट होण्यावर जर त्याला आनंद मिळतोय ना, ती नेत्र जास्त दिवस टिकत नाही. आपल्या डोळ्याला कधी पण चांगलं बघण्याची सवय लावावी माणसानं. चांगलं बघण्याची सवय लावून चांगलं एखाद्याचं चांगलं झालेलं सहन करण्याची एक सवय लावावी.
तर ती नेत्र जास्त दिवस टिकत असतं. नाही तर असं नाही व्हावा की भिताडाला धरून चलायची बारी. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, लिमिट क्रॉस करताय तुम्ही, असं तुम्हाला वाटत नाही का ग मनमनचंद्यांनो? हे काय मनमनचंद्यांनो, पिवळ्या फुलावाली मनमनचंदी, <clears throat> परत काय म्हणतात लालग्या फुलं ठेवलेली पाच सहा ती मनमनचंदी. हा तुम्हाला वाटत नाही की तुमच्या नेत्राला काहीतरी चांगलं बघण्याचं जरा सवय लावावी, अशी वाटत नाही का तुम्हाला? सटव्या सटव्यांना आहे ना समोर असते तर मी आठवी शिकवली असती बराबर. मी सातवी शिकली पण सटव्यांना आठवी शिकवली असती. समोर येऊन बोला खरं. तुमच्या आईनी तुम्हाला जर तुमच्या बापा बापाच्या काय माहित आहेत का नाही, बापाच्या असत्या तर एवढ्या नसत्या बराळल्या. बापाची पैदास आहे ना एवढी बरळत नाही, बिगर बापाची पैदास एवढी बराळते, जिला माहिती नाही की तिच्या बापाचं नाव काय आहे ते. आणि मला शिव्या देताय वय, हे काय मन कवड्यांनो, तुम्ही पालत्या पडता इथं येऊन आणि माझ्या कमेंटमध्ये येऊन मला शिव्या देता वय. म्हणजे तुम्ही येताय माझं खायला का मी ती तुमचं खायला, सांगा बरं. आणि राहिली गोष्ट तर एकीचं म्हणणं आहे आमच्या जीवावर जगती, आमच्या जीवावर जगती, तर तिला बी मला सांगायचंय तुझ्या हाताचं पार तुकडं पडलं माझा व्हिडिओ शेअर करू करू, लाईक करू करू, पार तुझ्या हाताचं तुकडं तुकडं पडलं, वाकडं झालं तुझा हात. अगं तू जर एवढं लोकांचं कल्याण करणारे नसती तर इथं कमेंट म्हणजे अशी उतानी पालती पडली नसती, बरोबर का नाही? तर चला भावा बहिणींनो, माझी काय सकाळ मला एवढी खराब करून नाही घ्यायची ह्या मनसंद्यांच्या नादाला लागून. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.